आणि इकडे कापलेली बटाटी बघा केवढी ठेवली आहे ती, आणि टोप बघा केवढे, त्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की आपला महाप्रसाद हा किती असतो ते. मित्रांनो, तुम्ही आहे ना महाप्रसाद बघितला असेल कुठचा, तर पूजेचा वगैरे महाप्रसाद करतात, शे पाचशे हजार दोन हजार लोकांचं जेवण तुम्ही बघितलं असेल. आज आपण पाहणार आहोत सात ते आठ हजार भाविकांचा महाप्रसाद कशा पद्धतीने बनवला जातो तो. गेल्या वर्षी बाराशे किलो तांदूळ म्हणजे एक टन दोनशे किलो तांदळाचा महाप्रसाद होता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, रामनवमीचे दिवस सुरू आहेत. अगदी पाडव्यापासून या शाही संस्थानकालीन रामनवमी सोहळ्यास सुरुवात झाली आणि आज आहे रामनवमीचा आदला दिवस आणि हा खूप महत्वाचा दिवस मानला जातो, कारण रामनवमी दिवशी जो सात ते आठ हजार भाविकांचा महाप्रसाद बनवतात त्यासाठी जी तयारी केली जाते ती खूप छान पद्धतीने असते. तुम्ही पाठीमागे सगळ्यांची गडबड जर बघितलं तर तुम्हाला समजेल की किती आपुलकीने या सोहळ्यासाठी लोक येतात. आपली सेवा थोडी थोडीफार का होईना आपली सेवा देण्याचं इकडे काम करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे यांचा रामनवमीच्या दिवशी सात ते आठ हजार लोकांना महाप्रसाद दिला जातो, तो कशा पद्धतीने बनवतात ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्यासोबत मंदार दादा आहे, याच्याकडनं थोडं आपल्या या उत्सवाबद्दल आणि या एकंदरीत महाप्रसादाबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. आणि आपल्यासोबत ना आपला योगेश आहे, त्याच्यानंतर मंदार दादा आहे, आपला अनिकेत आहे आणि सगळे आपले मित्रमंडळी आहेत. मंदार दादा, काय सांगशील आपल्या या उत्सवाबद्दल?
इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान आचरे सगळंच कसं संस्थानिक थाटातलं भव्य दिव्य स्वरूपातलं इथले उत्सव असतात आणि तसाच दरवर्षी साजरा होणारा हा रामनवमीचा उत्सव. दोन हजार चोवीस सालच्या या रामनवमीचा हा आजचा आदला दिवस आणि आपण बघतोय की इथे जी लगबग चालू आहे ही सगळी चालली आहे ही महाप्रसादाची तयारी. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून काही बुजुर्गांनी इथे जी ही प्रथा सुरू केली. आता काय होतं, गावा घराघरात सगळी सगळीकडून माणसं आलेली असतात आणि घरातल्या बायकांना वगैरे त्यांच्या ह्याच्यातच राहावं लागतं आणि त्यांना तो उत्सव बघायला मिळायचा नाही. त्यामुळे या लोकांना काही लोकांना असं अशी कल्पना सुचली की आपण इथे जर महाप्रसाद इथे सुरू केला तर घरातल्या बायकांना सुद्धा या या गोष्टीचा अनुभव घेता येईल, आस्वाद घेता येईल आणि त्याप्रमाणे ही हे सुरू झाली. आणि आज आपण बघतोय की त्याचं रूपांतर कशा प्रकारे हा सगळा जो आता आपण बघतोय हे बाराशे किलो जवळजवळ तांदूळ शिजवला जातो, दोन अडीचशे किलोची तुरडा, दोनशे किलोचा जाडा रवा, अशा पद्धतीने सगळा महाप्रसाद हे चालतो. शंभर शेकडो नारळ इथे फोडले जातात.
त्या त्यानुसार आपण कल्पना करू शकता की किती मोठ्या प्रमाणावर इथे महाप्रसादाचं दरवर्षी आयोजन होत असतं. आणि आज ही लगबग प्रत्येक आचरेवासीय जो आहे त्याची रामेश्वरावर नितांत श्रद्धा आहे आणि आपल्या घरचं काम जसं असतं तसा माणूस प्रत्येक जण श्रद्धापूर्वक हे जे काय करतोय आणि त्यामुळे दरवर्षी या उत्सवाला खूप अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्वरूप प्राप्त होत आहे. आणि आजही आपण आता हे बघतोय की उद्याची तयारी चालली आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून जाणारा हा आनंद आपल्याला सर्व काही सांगून जातो. मला खात्री आहे की यावेळी या वर्षीचा सुद्धा रामनवमी उत्सव देखील असाच थाटामाटात संपन्न होईल अशी मला नक्की खात्री वाटते. रामेश्वर महाराज की जय.
प्रसाद दे. आणि किती जण महिला उपस्थित आहेत ते बघा, या बाजूला आहेत मंदिराच्या मागच्या बाजूला आणि मंदिराच्या ह्या बाजूला इकडे पर्यंत लाईन आहे. आता जे बटाटे वगैरे दिले आहेत ते कापण्याचं काम करतायत सर्वजण. आणि महिलांचा प्रतिसाद आणि महिलांची उपस्थिती ही खूप लक्षणीय आहे. बघा कितीपर्यंत लाईनी चाललेल्या आहेत ते बघा, दाखवतो तुम्हाला. आणि आपापल्या परीने जेवढी सेवा देता येईल तेवढी सेवा देतात. हे बघा तुमचे संपले. आणि हे बघा एका बाजूला इकडे बटाटे कापून झालेले आहेत, ते जमा करण्याचं काम हे करतायत बघा. आणि बरोबर मंदिराच्या मागच्या साईडला इकडे पुन्हा किती महिला आहेत ते बघा. हे बघा, अरे बापरे, बघा इकडे बघा किती जण आहेत. महादेव महादेव पण बघा नारळ फोडूक लागलो आणि नारळ फोडून फोडून अं, खर्चायला तिकडे महिलांकडे देतात. आणि किती नारळ आहेत ते बघा.
आणि इकडे कापलेली बटाटी बघा केवढी ठेवली आहे ती, आणि हे टोप बघा केवढे, त्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की आपला महाप्रसाद हा किती असतो ते. ह्याच्यात काय आहे? वाटाणे आहेत. आणि मी इकडे ना मंदिराच्या मागे आलो आहे आणि चुली बघा किती मांडल्या आहेत ते, आणि जेवण बनवणारे आपले ग्रामस्थ आणि त्याची मित्रमंडळी पाहुणे पैक किती जण आले आहेत ते बघा. इकडे रवा भाजण्यासाठी सुरुवात केली आहे आणि या बाजूला उजव्या बाजूला भातासाठी पाणी ठेवलंय. इकडे भातासाठी पाणी ठेवलंय. इकडची जास्त ते चुली जे आहेत त्या भातासाठी आहेत आणि पाणी तापण्याची वाट बघताय सगळेजण. त्यासाठी कसलेच रे नरम बुंदी काय कडक बुंदी असा दिसता दिसता
खाऊन खाऊन पण दाखव. जरा खाऊन दाखव.
एका नको देऊ, याच्याकडे हा तोंडात आहे, दैग्याच्या तोंडात हा,
हा प्रसादी खायची.
हे दैग्याच्या तोंडात आहे. हा खा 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 बघूया. ए टीम कशी भंडारवाडची काय आहे भात? भात काय आहे तुमच्याकडे? भात.
वाडोळी ग्रामस्थ मंडळ इथं
आणि तुमच्याकडे काय भात बनवता काय भात?
भात बनवत.
ए दोनच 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 हो, ए दोनच चुली. आणि इकडे गुळ आणि इकडे गुळाच्या ढेपी ज्या आहेत त्या फोडण्याचं काम चालू आहे. गुळाच्या ढेपी बघा किती आहेत ते, हे इकडे फोडतायत. आणि हे बघ- हे बघा इकडे ठेवल्या, इकडे रवा भाजण्याचं काम चालू आहे एकीकडे, आणि इकडे बघा गुळाच्या ढेपी आहेत.
थांब थांब बघून ये.
आणि ही सगळी इर्लेवाडची टीम आहे या बाजू. हे अध्यक्ष ना, प्रत्येक वाड्या आपल्या आपल्या टीम घेऊन बसले आहेत आणि इकडे सगळ्यांचं काम चालू आहे बघा. <laughs> किती जणांचा या महाप्रसादासाठी आपली आपला हातभार लागलेला आहे तो बघा. आपल्या गावातील प्रत्येक वाडीचे जे ग्रामस्थ आहेत ते या महाप्रसादासाठी इकडे आपला हातभार लावत आहेत. ए पांडे जातात ये रुपेश, पांडे जातात दी नुसतंच गजाले मारू काय होता काय ढवळू घेता का बघिया. बट तू असं काय करतो हा धुरामुळे? अरे तो ढवळू घेणार नाही तसा टोपत त्याच्या का. मगाशी ना कळिंगण आणलेले, कळिंगण एकटं एकटं खाता, एकटं एकटं ना ऐता कोणा माका दी
पाच द्यावचा
कळिंगण खाऊया.
आपला युट्यूबचा माणूस, एकदम खास माणूस.
आणि झालेला भात बघा कुठे ठेवतात त्या, दाखवतो तुम्हाला.
पहिलं आणि व्यवस्थित फळफळीत.
इर्लेवाडीचा पहिला नंबर लागला यंदाचो दोन हजार चोवीस.
स्वतः कुबल, हा पराग कुबल स्वतः भात उपासतात. थोड्या वेळाने आता कार्य चालू करतील. हा. हे घे रे. जमलो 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 काका आमचं.
आणि इकडे दीड वाजलाय, अजूनही कीर्तन चालू आहे बघा.
भरपूर पैसे आले पाहिजे आणि गेले पाहिजे, आले पाहिजे तो संतुलित जागेवर असतो. ज्याच्याकडे आयुष्य भरपूर तर येत राहिले ना तो जागेवर राहत नाही, आणि ज्याच्याकडे आयुष्य सारखं गेलं तोही जाग्यावर राहत नाही. म्हणून भगवंतानी उपासनेच्या माध्यमातून आपण संतुलन ठेवायचं आहे. चंद्राला सांगितलं तुला असा क्षय धर्म प्राप्त होईल, येईल जाईल, कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष चालेल म्हणाला, एवढं जरी झालं तरी बाद.
आणि इकडे दीड वाजलाय, अजूनही कीर्तन चालू आहे बघा.
भरपूर पैसे आले पाहिजे आणि गेले पाहिजे, आले पाहिजे तो संतुलित जागेवर असतो. ज्याच्याकडे आयुष्य भरपूर तर येत राहिले ना तो जागेवर राहत नाही, आणि ज्याच्याकडे आयुष्य सारखं गेलं तोही जाग्यावर राहत नाही. म्हणून भगवंतानी उपासनेच्या माध्यमातून आपण संतुलन ठेवायचं आहे. चंद्राला सांगितलं तुला असा क्षय धर्म प्राप्त होईल, येईल जाईल, कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष चालेल म्हणाला, एवढं जरी झालं तरी बाद.
नाही पर्याय
अर्जुन चायनीज बनाय.
मित्रांनो, अडीच वाजले आहेत आणि अजूनही इकडे भात आणि खिरीचं जेवण जे आहे ते चालू आहे. आणि डाळ आणि भाजी जी आहे ती पहाटे बनवतात साधारण चार साडेचार वाजता. आणि अजूनही जे आपल्या सेवा करतात ते सगळेजण इकडे त्याच उमेदीमध्ये आणि त्याच जोशात सगळं काम करतात. हे बघा,
मी जाव
अडीच वाजता आपला भात बघा किती तयार झाला आहे तो.
गाडीन जाते तू ममल्याक सोडून हा चल विघ्न घेऊन जाते मी.
आणि इकडे ना बटाटे कापून ठेवले आहेत आणि भाजीचे वाटाणे जे आहेत ते सर्व इकडे ठेवलेले आहेत, हे बघा. आणि जे खोबरं वगैरे आहे, जे वाटण आहे ते पण इकडे ठेवले आहे. ते जवळपास साडेचार पाच वाजता भाजी आणि डाळ करायला घेतात. तर मित्रांनो, या रामनवमीच्या निमित्ताने हजारो भाविक इकडे या मंदिरात येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधारण सात ते आठ हजार भाविकांचा महाप्रसाद बनविला आहे आणि याचं कामही तुम्ही बघितलं कशा पद्धतीने प्रत्येकजण गावातील जे आहेत ते इकडे येऊन सेवा बजावण्याचं काम करत असतात. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रामजन्मोत्सव आणि तिकडचा महाप्रसाद पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जी गावाची एकी असते ती एकी असते आणि या एकीचं तुम्ही उदाहरण बघितलं, महिला म्हणा, पुरुष म्हणा, छोटी मुलं म्हणा, आपापल्या परीने इकडे सेवा देण्याचं काम करतात आणि हा जो महाप्रसाद आहे तो सक्सेस करण्याचं कामही तेवढंच आहे. प्रत्येक वाडीवार ठरलेले आहेत आणि या महाप्रसादामध्ये यंदाच्या बाराशे किलो तांदूळ आणि साधारण सहाशे साधारण अडीचशे किलो रव्याची खीर आणि पाचशे किलो वाटाणा बटाट्याची भाजी असं एकंदरीत या महाप्रसादाचं स्वरूप आहे. खूप धमाल आली. प्रत्येकजण आपापली सेवा देत असतात आणि या सेवेमध्ये आपला हातभार लागावा याचं याच याच प्रयत्नात असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो रामजन्मोत्सव आणि महाप्रसाद याचा असेल.